MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
MAHARASHTRA POLICE TIMES Maharashtra प्रतिनिधी नेताजी रुपनर. बोळेगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री वैजनाथ चंद्रामप्पा कुंभार सर यांचे सेवापूर्ती गौरव सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थित पाहुणे माननीय लालासाहेब मगर, राज्य उपाध्यक्ष, अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघटन, माननीय विलास कंटेकुरे, राज्य उपाध्यक्ष, शिक्षक समिती, माननीय श्री कल्याण वेताळे, राज्य कार्यकारिणी सदस्य, शिक्षक समिती, माननीय श्री शिवाजी कवाळे, विभागीय सचिव, शिक्षक समिती, माननीय डी. डी. कदम, तालुका अध्यक्ष, शिक्षक संघ, माननीय अविनाश मोकाशी, जिल्हा सचिव, अखिल संघटना, डी. एस. मुळे, शिक्षक नेते, सुनील सूर्यवंशी, चेअरमन, तुळजापूर सोसायटी, मोहन लष्करे, माजी संचालक, तुळजापूर सोसायटी हे सर्व प्रमुख पाहुणे कार्यक्रमास उपस्थित होते. माननीय श्री शिवराज स्वामी, माजी व्हाईस चेअरमन, उमरगा शिक्षक पतसंस्था. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री विलास यशवंतराव पाटील, सरपंच, ग्रामपंचायत बोळेगाव, माननीय श्री व्यंकट गोविंद रुपनर, अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोळेगाव.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.